नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या शेतात जे काही तण उगतं त्या तणाचं नियंत्रण आपण कशा पद्धतीने करू शकतो. मित्रांनो, मी जेव्हापासून ऐकतो तेव्हापासून एकच गोष्ट ऐकतोय की शेतकऱ्याला जेव्हा लव्हाळा आपल्या शेतामध्ये येतो त्या लव्हाळ्याच्या वेळेस इतके फवारे मारावे लागतात तरी लव्हाळा का कंट्रोल होत नाही. याच्यावरती मी आतापर्यंत विचार केला यार असं खरंच का होत असेल, याच्यावरती माझ्याकडे उत्तर आहे का? तर याचं मी शाश्वतीने तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊन उत्तर देतो. कितीही जास्त प्रमाणात लव्हाळा तुमच्या पिकात असेल किंवा शेतात असेल याचं हंड्रेड पर्सेंट कंट्रोल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आजचा व्हिडिओ खूप खतरनाक होणार आहे. किती जास्त तण असो तुम्हाला असे एक स्प्रे घे, दोन स्प्रे घे, तीन स्प्रे घे, सतत स्प्रे घेत राहा याची गरज येणार नाही. एका स्प्रेमध्ये आपण कंट्रोल करून टाकू याची मी शाश्वती तुम्हाला देतो. तर चला बघूया या स्प्रेमध्ये आपण घेणार काय आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघू की असा कुठला फवारा आपण घेऊ शकतो जेणेकरून हे सगळं कंट्रोल होईल. तर हा फवारा मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, मार्केटमध्ये जे स्वीप पॉवर भेटतं हे स्वीप पॉवर तुम्हाला दीडशे मिली घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मार्केटमध्ये जे राऊंडअप भेटतं फक्त चांगल्या कंपनीचं घ्या. जर जय किसनचं भेटलं तर अवश्य वापरा. या राऊंडअपमध्ये ग्लायसोफेट एक्केचाळीस टक्के येतं, हे दीडशे एम एल घ्यायचंय. याच्यामध्ये मिरा एकाहत्तर तुम्हाला घ्यायचंय मित्रांनो. जे काही प्रमाण असेल त्या प्रमाणानुसार तुम्ही वापरू शकता. जसं की मला माहिती आहे शंभर ग्रॅम एका पंपासाठी वापरावं लागतं. हे मिरा एकाहत्तर तुम्हाला घ्यायचं, ज्याच्यामध्ये ग्लायसोफेट ऑफ साल्ट एकाहत्तर टक्के येतं, याचं हे घ्यायचंय. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट तुम्हाला ऍड करायची, सुमिटोमो कंपनीचं जे सुमी मॅक्स येतं हे दोनशे लिटरसाठी पाच ज्या डब्या येतात दहा एम एलच्या त्या तुम्हाला वापरायच्या आहे. आणि कसंही आणि कुठेही कितीही जे लोळं असेल किंवा कुठलंही तण असेल याच्यावरती तुम्हाला चांगला फवारा घ्यायचा आहे. फक्त एक काळजी घ्या, ते जे तुम्ही टाकशाल, जे जेव्हा कॉम्बिनेशन घेशाल तेव्हा तुम्हाला सेवरचा वापर अवश्य करायचा आहे. सेवर घेऊन याचा वापर करा आणि जर गरज पडली तर पीएच कंट्रोलसाठी सायट्रिक ऍसिडचा वापर करा आणि ही एक फवारणी घ्या. कितीही जास्त प्रमाणात तण असो मित्रांनो, हंड्रेड पर्सेंट छाती ठोकून मी तुम्हाला सांगतो, आपल्याला फक्त शेतकऱ्याचा खर्च वाचवायचा आहे म्हणून तुम्हाला सांगतो, अतिशय तगडा रिझल्ट भेटेल. कितीही तण असो हंड्रेड पर्सेंट कंट्रोल होईल मित्रांनो. हे फवारा एकदा घेऊन बघा. दुसरा फवारा सांगतो, जेव्हा वावर कोरडे असतात, तुम्हाला काही पीक करायचं नाही एक दोन महिने, अशा वेळेस तुम्ही वापरू शकता. मार्केटमध्ये टू फोर डी भेटतं, ते T four two four D घ्यायचं आहे दीडशे एम एल. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे आपलं ग्लायसोफेट एक्केचाळीस टक्के असणारं राऊंडअप दीडशे एम एल. या दोघांची एकत्रित फवारणी करायची मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये मिरा एकाहत्तर टाकायचे, थोडंफार मीठ ऍड करायचंय आणि याची फवारणी तुम्हाला आपल्या पिकामध्ये घ्यायची, म्हणजे आपल्या जी तण आहे त्या शेतामध्ये तणाला आपल्याला हे फवारायचं आहे आणि अतिशय चांगला रिझल्ट ह्या दोघांचाही बघायला भेटतो. जी पहिली सांगितली, पहिली जर उपलब्ध झाली तर ती वापरा. हंड्रेड पर्सेंट दोघांचीही रिझल्ट आहे, कुठलाही तण असो. अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे लव्हाळा जो कशानेच कंट्रोल होत नाही असं बोललं जातं. आपण अनेक जे काही सॅम्पल असेल, अनेक गोष्टी आपण वापरतो ज्या महागड्या तर भेटतात भेटतात पण त्याने कंट्रोल सुद्धा भेटत नाही आणि जमिनीचा सुद्धा नाश होतो. अशा वेळेस या गोष्टींची गरजच नाही. मी जे सांगितलं ते वापरून बघा, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे मित्रांनो. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण इतर साऱ्या गोष्टींबद्दल तर बोलूया. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या या माहितीचा फायदा होईल. Stay tuned.